नमस्कार, मी गजानन धनरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. आलेगावासाठी कापकर दाम्पत्यांचे दुहेरी वरदान, रुग्णवाहिका आणि फिरते शौचालय सेवेचा शुभारंभ आजपासून. शुभहस्ते महानुभाव पंथ आश्रमातील अक्का यांच्या शुभहस्ते ग्रामीण भागातील नागरिकांना आणि महिलांना भेडसावणाऱ्या आरोग्य व स्वच्छतेचा समस्या ओळखून आलेगावमध्ये सामाजिक कार्यकर्ते निलेश कापकर यांचे दुहेरी वरदान. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
कार्यकर्ते आहेत ते आपल्या पातूर आलेगाव परिसरातील सद्भक्त श्री निलेश भाऊ कापकर आणि त्यांचे सहयोगी ढोणे भाऊ या दोघांनी एक संकल्पना केली की आपल्याकडून काहीतरी सामाजिक कार्य सुद्धा घडलं पाहिजे आणि ते कार्य म्हणजे महत्वाचं आहे आरोग्य सेवा. कारण पूर्वीचा काळ असा होता की अनेक वेळा आमच्या माता भगिनी असो किंवा कोणी वृद्ध असो, त्यांच्यापर्यंत वैद्यकीय सेवा पोहोचत नव्हती किंवा त्यांना दवाखान्यापर्यंत जायला साधनं उपलब्धी होत नव्हती. परंतु आज हा कार्यकाळ फार चांगला आहे की रस्ते वगैरे सगळ्याच गोष्टी उपलब्ध चांगल्या प्रकारे झालेल्या आहेत. आणि म्हणून सद्भक्त श्री निलेश भाऊ कापकर आणि त्यांचे सहयोगी ढोणे भाऊ यांनी एक संकल्पना केलेली आहे की आपल्या या परिसरामध्ये एक ॲम्ब्युलन्स म्हणजे आरोग्य सेवा करणारी एक वाहन आहे, ते त्यांनी समाज व्यवस्थेसाठी खऱ्या अर्थानं सर्व समाजातील, असं नाही आहे की अमक्यासाठीच, असं नाही, सर्व समाजातील सर्व लोकांसाठी उपयोगी जाणारं एक जी व्यवस्था आहे, त्यांनी ती या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं ती सेवा प्रथमतः आदरणीय श्रद्धेय आजच्या या ज्ञानसत्राचे तथा या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष आचार्य प्रवर श्री मोठ्या अक्काजींच्या आज्ञेनं ते या ठिकाणी या सेवेला प्रारंभ करत आहेत. आणि म्हणून ढोणे भाऊ आणि कापकर भाऊ प्रथमतः आदरणीय आचार्य प्रवर श्री मोठ्या अक्कांना या ठिकाणी विडा देऊन अक्का.